शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. या वर्षी आलेल्या लवकर पावसात खरड छाटणीमध्ये सूक्ष्मघड निर्मितीमधील अडथळे आणि काडी पर परिपक्वता चांगली करत असताना आपण फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. प्रामुख्याने आपण जर बघितलं या ठिकाणी की खोडाफुटी सुरू झालेल्या आहेत, बगलफुटी काढायच्या बाकी आहे, अशा प्लॉटमध्ये आपण उभे आहोत आणि सातत्याने होणाऱ्या पावसामध्ये खाली बागेमध्ये या ठिकाणी जर आपण बघितलं, इकडं जर आपण बघितलं या ठिकाणी पाणी तुम्हाला साचलेलं दिसतंय, तण वाढलेलं दिसतंय. तण नियंत्रण करताना पुढच्या पंधरा वीस दिवसापर्यंत, वीस पंचवीस दिवसा जूनपर्यंत तणावर त्या ठिकाणी कुठल्याही तणनाशकाचा वापर करू नका, कारण हे तण तुम्हाला काय फायदा करून देणार आहे की वाढणारा जमिनीतील जो एक्सेस नायट्रोजन आहे तो नायट्रोजन वेलीमध्ये जाऊ न देता आपल्याला त्या ठिकाणी ड्रिपचे ॲप्लिकेशन म्हणजे फवारणीचं नियोजन तर ठेवायचंच आहे, पण ड्रिपमधून आपण त्या ठिकाणी फॉस्फरस देत असताना, पोटॅश देत असताना आपल्याला अडचणी येतील, लीच आउट होईल. म्हणून आपण काय करायचं आहे, जी काडी परिपक्वता आपल्याला करून घ्यायची, जो झालेला सूक्ष्मगड आहे त्याचा सूर्यप्रकाश आपल्याला त्या ठिकाणी मिळत नाही. महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं नीट ऐकून घ्या की जी काही सूक्ष्मगड निर्मिती होते आणि सूक्ष्मगड निर्मिती जी काही आपल्याला साधारणतः पस्तीस चाळीस दिवसापासून पंचावन्न साठ दिवसापर्यंत होते, त्यानंतर घडाचं पालनपोषण होतं. यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल जो असतो तो सूर्यप्रकाश आणि सूर्यप्रकाश. मग सूर्यप्रकाशच आपल्याला मिळत नाहीये. मे महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये आपण सातत्याने गेल्या पंधरा दिवसापासून सगळ्याच विभागांमध्ये पाऊस आणि ढगाळ हवामान सातत्याने बघतोय. मग अशा वेळेस सूर्यप्रकाश अतिशय कमी मिळतो. मग त्याच वेळेस आपल्याला या वर्षी नीट लक्षात घ्या, अनेक शेतकऱ्यांना अडचणी येणार आहेत की पुढच्या वर्षी द्राक्ष बागेला द्राक्ष येतील का नाही, हा मोठा त्या ठिकाणी प्रश्न असणार आहे. मग अशा वेळेस आपण काय कामकाज केलं पाहिजे, जिथं आपल्याला बगलफुटी काढायची आहे, जसं आपण या ठिकाणी बघतो, आता हा या ठिकाणी सबकेन केलेली आहे, ही सबकेन केलेली आहे, पुढं बगलफुटी आहेत. ह्या बगलफुटी जर व्यवस्थित काढून घेतल्या, ह्या बगलफुटी जर व्यवस्थित काढून घेतल्या, शेंडा या ठिकाणी असा पद्धतीने स्टॉपिंग करून घेतला, या बगलफुटी काढून घेतल्या तर थोडाफार जो मिळणारा सूर्यप्रकाश येतो, आता हे पेऱ्यातील अंतर अतिशय योग्य ठेवण्यामध्ये आपण यशस्वी झालोय. हे पेऱ्यातील अंतर ठेवण्यामध्ये, हे जे काही पेऱ्यातील अंतर आहे हे बघा, हा टायगर बडा आहे, पेऱ्यातील अंतर कमी ठेवण्यामध्ये आपण यश मिळवलं, पण ही काडी पांढरी पडली पाहिजे, पांढरीनंतर पिवळसर रंग आला पाहिजे आणि चॉकलेटी रंग आला पाहिजे आणि चांगल्या पद्धतीमध्ये काडीतील पीच तयार झाला पाहिजे पुढच्या पन्नास दिवसामध्ये. त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि पानं हे शेवटपर्यंत टिकवण्यासाठी सूर्यप्रकाश खूप महत्त्वाचा आहे.
सूर्यप्रकाश खूप महत्त्वाचा आहे आणि वापसा कंडिशन खूप महत्त्वाचा आहे. पण ह्या दोन गोष्टी आपण मार्केटमध्ये जाऊन, बाजारात जाऊन कृषी विक्रेत्याकडून विकत आणू शकत नाही. मग विकत काय आणू शकून या वातावरणामध्ये विकत काय आणून आपण त्या ठिकाणी चांगली सूक्ष्मघड निर्मिती झाल्यानंतर चांगलं घडाचं पालनपोषण करू शकतो. आपण ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही दोन गोष्टी लक्षात घ्या. ही जी परिस्थिती आहे, ही जी परिस्थिती तुम्हाला दिसते या ठिकाणी वापसा कंडिशन नाहीये, सूर्यप्रकाश नाहीये, काडी तर चांगली झाली आहे, सूक्ष्मगड चांगला तयार झालेला आहे, पण त्या घडाचं पालनपोषण त्या ठिकाणी कसं करता येईल. वरती जर बघितलं आपण अगदी व्यवस्थितरित्या आहे, बगलफुटी जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दिसत आहेत, एक्सेस नायट्रोजन वेलीमध्ये झालेला आहे, खाली बागेमध्ये पाणी तुम्ही बघितलं, वाढलेलं तण बघितलं. हे तण नियंत्रण आपल्याला करायचं नाहीये, हे तण नियंत्रण आपल्याला पुढच्या पंधरा वीस दिवसापर्यंत थांबून घ्यायचंय. मग अगदी तणनाशकचा वापर असेल, ग्रास कटरचा वापर असेल, तो आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. प्रामुख्याने नीट लक्षात घ्या, एक गोष्ट महत्त्वाची आजच्या व्हिडिओमधून सांगतो की सूक्ष्मघड निर्मिती होते आणि होते, पण त्या घडाचं पालन पोषण करताना शेतकऱ्यांकडून चुका होतात आणि त्या घडाचं पालन पोषण होण्यासाठी आणि सूक्ष्मघड निर्मिती होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा पहिला पॉईंट पहिला पॉईंट सूर्यप्रकाश, तो नाहीये, सातत्याने ढगाळ हवामान आहे. त्याचप्रमाणे वापसा कंडिशन खाली जमिनीत नाहीये. या दोन गोष्टी आपण मार्केटमध्ये जाऊन कृषी विक्रेत्याकडे जाऊन विकत आणू शकत नाही. मग विकत काय आणू शकतो, तर आपल्याला पहिलं त्या ठिकाणी बुरशीनाशक चांगल्या पद्धतीने या ढगाळ हवामानामध्ये सिस्टमॅटिकचा वापर न करता सूर्यप्रकाश मिळाला तर शंभर टक्के सिस्टमॅटिक बुरशीनाशकचा वापर करत असताना त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करत असताना कर्जेट असेल दोनशे लिटरला सहाशे ग्रॅम आणि झिंक शंभर ग्रॅम किंवा कर्जेट चारशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम आणि झिंक शंभर ग्रॅम, चार पाच दिवस जाऊ द्या, चार पाच दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची. एकोणपन्नास बत्तीस forty nine zero forty nine thirty two zero म्हणजे झिरो एकोणपन्नास बत्तीस या खताची मात्रा तुम्हाला आठशे ग्रॅमपर्यंत दोनशे लिटरला घ्यायची, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे. ह्या दोन फवारण्या खूप महत्त्वाच्या असतील. झिरो एकोणपन्नास बत्तीस ज्यावेळेस सबकेन होतं बगलफुटा काढायची वेळ आहे, सबकेन होतंय बगलफुटा काढायची वेळ आहे, पंचावन्न साठ पासष्ट सत्तर दिवस आहे, त्यावेळेस ही फवारणी घेणं गरजेचं आहे. पंचावन्न ते पंच्याहत्तर दिवसामध्ये ही फवारणी घेणं गरजेचं आहे. ती फवारणी आहे बर्ड कव्हर पाचशे मिली झिरो एकोणपन्नास बत्तीस हे खताची मात्रा, आयसीएलचं खत आहे, या खताची मात्रा तुम्हाला घ्यायची आहे त्या ठिकाणी, ज्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश आहे, हे खताची मात्रा, या खताची मात्रा आठशे ग्रॅमपर्यंत तुम्हाला घ्यायची आणि त्याच्यासोबत सूक्ष्म अन्नद्रव्य हे बोरान घ्यायचं, त्याच्यासोबत तुम्ही कुठलंही चांगलं कुठलंही चांगलं स्पर्शजन्य बुरशीनाशक म्हणजे एम पंचेचाळीस असेल, बावीस टीन असेल, झेड अठ्ठ्याहत्तर असेल, अँट्राकॉल असेल, रोको असेल, यापैकी कुठलंही चांगलं बुरशीनाशक त्या ठिकाणी घेऊ शकतात. आणि त्याच दरम्यान एक तीन चार दिवस जाऊ द्यायचे. तीन जसं तुम्हाला सांगितलं सूर्यप्रकाश असेल, कर्जेट एम पंचेचाळीस झिंक घ्यायच हा स्प्रे झाला, त्यानंतर चार पाच दिवस जाऊ द्या आणि ही परिस्थिती असेल, तुमचा शेंडा स्टॉपिंगची वेळ आली असेल, बगलफुटा काढलेला नाहीये, सातत्याने होणारं ढगाळ हवामान आहे, त्या ठिकाणी बोर्डोची एक फवारणी तुम्ही घेत असताना चुना इन्स्टंट अडीचशे ते तीनशे ग्रॅम, मोरचूद चारशे ते पाचशे सहाशे ग्रॅमपर्यंत, सल्फर दोनशे ग्रॅम आणि त्याच्यामध्ये टिल्ट हे बुरशीनाशक पंचवीस ते तीस मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात, जेणेकरून हवेतील नायट्रोजन वाढलेल्या आर्द्रतेमध्ये शेंडे जास्त निघणार नाही आणि बागेतील एक्सेस नायट्रोजन म्हणजे बागेचं जे काही बागेमध्ये वाढणारा एक्सेस नायट्रोजन थांबवण्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी मदत होईल. आणि जिथं जिथं तुम्हाला शक्य होईल तिथं पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी दिवसाला तुम्हाला त्या ठिकाणी स्लरी द्यायची. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, दहा किलो झिंक सल्फेट, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि चार किलो गूळ. जिथं जिथं शक्य होईल जिथं जिथं शक्य होईल वापसा येते, वापसा आल्याशिवाय ही स्लरी देऊ नका. अगदी साठ पासष्ट दिवसापासून शंभर दिवसापर्यंत ही स्लरी तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात. याचा खूप मोठा फायदा असा तुम्हाला होणार आहे की वेलेतील फॉस्फरस हा sixty point three sixty three point sixty three इथपर्यंत वाढून तुम्हाला वेलीमधील प्रतिकार क्षमता वाढवण्यास मध्ये त्या ठिकाणी मदत करेल. आता तुमचा पहिला स्प्रे झाला, बुरशीनाशकांचे स्प्रे सांगितले, कर्जेट असेल, एम पंचेचाळीस असेल, चुना मोरचूचा स्प्रे सांगितला, एखादा तुम्ही चांगला ॲक्रोबॅट एम पंचेचाळीसचा देखील स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. त्याचप्रमाणे साधारणतः सिस्टमॅटिक जर सातत्याने ढगाळ हवामान असेल तर त्या ठिकाणी तुम्ही salt of phosphonic acid salt of phosphonic acid दोनशे लिटरला चारशे मिली आणि टच ऑफ पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. स्लरी तुम्हाला पंचावन्न दिवसापासून पंचावन्न साठ दिवसापासून शंभर दिवसापर्यंत देता येईल. झिंक सल्फेट दहा किलो, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, पाच लिटर फोर स्ट्रोक आणि चार किलो गूळ. या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये खरड छाटणीमध्ये ही स्लरी तुम्हाला त्या ठिकाणी सप्टेंबर ऑक्टोबर गोडीबार छाटणीमध्ये खूप चांगल्या घडांचा दर्जा दिल्याशिवाय राहणार नाही. हा डॉक्टर किसानचा आणि वैयक्तिक डॉक्टर सुनील दिंडेचा तुम्हाला शब्द आहे, नीट लक्षात घ्या, वैयक्तिक माझा शब्द आहे. जे जे शेतकरी पंचावन्न साठ दिवसापासून पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव दिवसापर्यंत ही स्लरी देतील वापसा कंडिशन बघून, त्यांना शंभर टक्के गोडीबार छाटणीमध्ये घड गोळीवर जाणं, घड. आणि आजच ऐकून घ्या, पुढं जे घडणार आहे चार महिन्यानंतर ते मी आज सांगतोय की बरेचसे शेतकरी त्यावेळेस म्हणतील घड आले रे आले, गेले रे गेले, बाळीवर गेले, गोळी झाले, त्याच्यासाठी हे मारलं ते मारलं. ती गरज तुम्हाला येऊ द्यायची नसेल, कारण वातावरण हे नीट लक्षात घ्या मेच्या पहिल्या हप्त्यापासून बिघडत आलेलं आहे आणि मी बऱ्याच दिवसापासून सांगत होतो, काही दोन चार व्हिडिओ देखील दिले की या वर्षी सूक्ष्मघड निर्मितीमध्ये अडथळे येतील, घडाचं पालन पोषण होताना अडथळे येतील.
आणि बागेचे पानं टिकवताना तुम्हाला अडचण येईल आणि पानं जर टिकली नाही तर तुमची झालेली सूक्ष्मगड निर्मिती बागेमध्ये वेलीमध्ये झालेलं स्टोरेज पूर्ण निघून जाणार आहे. त्याच्यासाठी चुना मोरचूचे स्प्रे, बोर्डोचे स्प्रे, पहिला स्प्रे कसा घ्यायचा, कोणत्या वेळेस घ्यायचा ते पूर्ण सांगण्याचा मी प्रयत्न केला. तणनाशकचा वापर कृपया पंधरा ते वीस पंचवीस जूनपर्यंत कृपया करू नका. खुडाफुटी काढण्याचा प्रयत्न करा आणि चांगली सूक्ष्मगड निर्मिती करून शेवटपर्यंत पानं टिकवून चांगला दर्जाचा माल गोडीबार छाटणीमध्ये मिळवण्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.